शेवगाव तालुक्यातील बालमटाकळी या ठिकाणच्या भगवानगडचे महंत भगवान बाबा यांनी प्रारंभ केलेला बालमटाकळीतील गोपाळकृष्ण जयंती उत्सव हरिभक्तपरायण राम महाराज झिंजुरके, रामगिरी महाराज, काशी केदारेश्वरचे बाबागिरी महाराज, राजेंद्र महाराज वाघमारे, महाराज मंडळी, शेवगाव पाथर्डीचे आमदार मोनिका राजळे, माजी आमदार नरेंद्र घुले पाटील, प्रदेश सरचिटणीस अरुण मुंडे, गावातील सर्व प्रमुख उपस्थितीत गोपाळकृष्ण अखंड हरिनाम शताब्दी महोत्सवाचा प्रारंभ शनिवारी सकाळी गावामध्ये मोठ्या उत्साहात करण्यात आला. सकाळी पालखीची भव्य मिरवणूक काढण्यात आली. फटाक्यांच्या आतषबाजीमध्ये, टाळ मृदुंगांच्या गजरात महिलांनी डोक्यावर तुळशीचं रोप घेऊन पारंपरिक फुगड्या खेळत कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. गावातील नागरिक, महिला मंडळ आणि हरिप्रेमी मोठ्या संख्येनं हरिनाम घेऊन सहभागी झाले होते. श्रद्धा, भक्ती आणि सांस्कृतिक उत्साहानं वातावरण भारावून गेलं होतं.
रामकृष्ण हरी. आजपासून बालमटाकळी येथे वैकुंठवासी भगवान बाबा गडकर यांनी एकोणीसशे सव्वीस साली भगवान श्रीकृष्ण परमात्मा यांचा उत्सव तत्कालीन सर्व ग्रामस्थ भजनी मंडळी यांना बरोबर घेऊन सुरुवात केला आणि पुढे तो उत्सव वैकुंठवासी भीमशे बाबांनी त्याच वैभवात थाटामाटात चालवला. त्याचे नव्याण्णव वर्ष पूर्ण झाले आणि आज प्रत्यक्ष त्या शताब्दी महोत्सवाचा उत्सव प्रारंभ होत आहे. सर्व ग्रामस्थ मंडळी, तरुण बांधव, उद्योजक, व्यापारी, म्हणजे इथे स्थायिक असणारे, बाहेर असणारे सर्वांनी हा उत्सव आपला म्हणून स्वीकारला आणि आज त्याचं वैभव आपण पाहतोय. मोठ्या थाटामाटात त्या उत्सवाचा आज प्रारंभ होत आहे. सर्व ग्रामस्थांना धन्यवाद आणि सर्व बालम टाकळीकर आणि बालम टाकळीचे सर्व पाहुणे मंडळी, माता भगिनी, जावई सर्वांनीच या उत्सवामध्ये सहभागी व्हावं आणि आनंद लुटावा अशी सर्वांना विनंती.
वेध न्यूजसाठी प्रतिनिधी पांडुरंग निंबाळकर, अहिल्यानगर, शेवगाव.